ब्रेकिंग न्यूज येत आहे धाराशिवच्या उमरगा तालुक्यातून. धाराशिवच्या उमरगा तालुक्यातील दापका येथील प्रशांत गोविंदराव पवार या 40 वर्षीय मराठा शेतकरी पुत्रानं मराठा आरक्षणासाठी गळफास घेऊन आपलं जीवन संपवलंय. दिनांक 19 एप्रिलला पहाटे शेतातील लिंबाच्या झाडाला गळफास घेऊन त्यांनी आरक्षणाच्या मुद्द्याला अनुसरून आपलं बलिदान दिलंय. मराठा आरक्षण भेटत नसल्यानं आणि हाताला रोजगार भेटत नाही असा मजकूर चिठ्ठीमध्ये लिहून स्वतःचं आयुष्य संपवलंय, अशी माहिती समोर येत आहे. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून पंचांसमक्ष मयताच्या खिशातून मराठा आरक्षणाला अनुसरून चिठ्ठी प्राप्त झाल्याची माहिती समोर येत आहे. मराठ्यांना आरक्षण भेटत नाही अशी चिठ्ठी मयताच्या खिशात आढळून आली आहे. प्रशांत गोविंदराव पवार असे या गळफास घेणाऱ्या व्यक्तीचं नाव असून वय जवळपास 40 वर्ष आहे. एक मुलगा आणि एक मुलगी अशी दोन अपत्य आहेत. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगी, एक मुलगा, आई वडील आणि भावंड असा परिवार आहे. मराठ्यांना आरक्षण भेटत नसल्यानं आयुष्य संपवतोय असा मजकूर लिहून ठेवत प्रशांत पवार यानं गळफास घेऊन जीवन संपवलंय. प्रतिनिधी sachinbidri, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.